अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी आपल्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मनापासून प्रार्थना. चला तर मग तुळशीजवळ ठेवा ह्या 3 वस्तू, पैसा कधीच कमी पडणार नाही. श्री स्वामी समर्थ. आजच तुळशीजवळ ठेवा या 3 वस्तू, घरामध्ये सर्व मार्गांनी येऊ लागेल पैसा. घरामध्ये लक्ष्मी मातेचं होईल आगमन. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येकाच्या घरी तुळस वृंदावन हे असतेच. तुळशीला लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. तुळशीला खूपच शुभ मानले जाते. अनेक आयुर्वेदिक उपायामध्ये देखील तुळशीचा वापर केला जातो. अनेक जण तुळशीची पाने खातात, कारण तुळस ही एक अनेक रोगांपासून मुक्तता देते, सुटका करून देते. आपल्या घरामध्ये प्रवेश करणाऱ्या नकारात्मक गोष्टींना बाहेर काढण्याचे काम तुळस ही करत असते. तुळशीला विष्णुप्रिय मानले जाते. अशी ही विष्णुप्रिय तुळस आपणाला विविध उपयोगी आहे. मित्रांनो, तुळशी वृंदावन ज्यांच्या घरी आहे त्यांच्या घरी कायम आनंद, शांतता आणि समृद्धी नांदत असते. तुळशीपाशी अशा काही गोष्टी, वस्तू ठेवल्याने त्या तुळशीचा प्रभाव अधिक जास्त आपल्या कुटुंबावर होऊ शकतो. त्याचे अनेक लाभ, फायदे आपल्याला होतात. तर अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या तुळशीजवळ आपणाला ठेवायच्या आहेत, याविषयी सविस्तर आपण जाणून घेऊयात. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय स्वामी समर्थ लिहा. पहिली वस्तू आहे ते म्हणजे स्वस्तिक. आपले हिंदू धर्मामध्ये स्वस्तिकला खूप महत्त्व, खूप शुभ मानले जाते. अनेक देवी देवता स्वस्तिकमुळे आकर्षित होतात. आपल्या अंगणातील तुळस वाळवी किंवा सुकलेली तर त्यावेळेस तुम्ही समजून जा की आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्तींचा वास झालेला आहे आणि हा या नकारात्मक शक्तींचा वास जेव्हा प्रभाव जास्त होतो त्यावेळेस आपल्या अंगणातील तुळस ही वाळते किंवा सुकत असते किंवा आपल्या घराला वाईट शक्तींची नजर लागली असेल तर देखील आपल्या अंगणातील तुळस सुकते. तर हे जे स्वस्तिक आहे या स्वस्तिकामध्ये सकारात्मक गोष्टींना खेचून आणायची ताकद असते. त्यामुळे मित्रांनो, हे स्वस्तिक तुम्हाला तुळशीजवळ ठेवायचे आहे किंवा तुळशीचे वृंदावन आहे त्यावर तुम्ही कुंकवाचे स्वस्तिक काढला तरी चालते. आपल्या घरावर वाईट नजर लागलेली आणि नकारात्मक गोष्टी आहेत हे सर्व दूर करण्यासाठी स्वस्तिक खूप महत्त्वाचे आहे. तर हे स्वस्तिकचे चित्र रेखाटत असतात त्यावेळेस तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमो असा विष्णुप्रिय मंत्र म्हणायचा आहे. तसेच काही स्त्रियांना खूप दिवसापासून मूल होत नाही, त्यांना संतान प्राप्ती हवी असे वाटत असते किंवा गर्भवती महिला आहे त्यांना आपले मूल हे तेजस्वी चांगले व्हावे असे वाटत असेल तर अशावेळी महिलांनी तुळशीजवळ बसून भगवद्गीतेचे पाठ करावे आणि मनोभावे तुळशीला आपली इच्छा बोलून दाखवावे. संतान प्राप्तीची तसेच आपले बाळ तेजस्वी व्हावे अशी प्रार्थना करायची आहे. तुळशी माता ही इच्छा पूर्ण करते. अनेक वेळा अनेक जण असे म्हणतात की आम्ही तुळशीचे रोप लावतो परंतु ते जगत नाही. तुम्ही जेव्हा तुळशीचे रोप आणता त्यावेळेस तुम्ही ते रोप आणल्यानंतर त्या तुळशीला मनोभावे प्रार्थना करायची आहे की हे तुळशी माते, मी तुम्हाला आमच्या घरी आमंत्रित करतो आणि तुम्ही आमच्या घरामध्ये स्थापित व्हावे आणि मनोभावे प्रार्थना करून झाल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमो या मंत्राचा जप केल्यानंतरच तुम्हाला तुळशी वृंदावनमध्ये तुळशीचे रोपटे लावायचे आहे. आपल्याला तुळशीचा प्रभाव अधिक करण्यासाठी दुसरी जी वस्तू ठेवायची आहे ती म्हणजे शालिग्राम. शालिग्राम म्हणजे एक काळा दगड असतो. शालिग्राम म्हणजे माता तुळशीचे ते पती असतात, त्यामुळे शालिग्राम हे तुळशीपाशी ठेवणे आवश्यक आहे. तुळशी विवाहाच्या दिवशी तुम्ही हे शालिग्राम आवश्यक तुळशीपाशी ठेवावे.
आणि विवाह संपन्न करावा. परंतु मित्रांनो, विवाह झालेल्या तुळशीपाशी तुम्ही हा शालिग्राम म्हणजे काळा दगड ठेवू शकता. विवाह न झालेल्या तुळशीपाशी तुम्ही हा शालिग्राम ठेवायचा नाही. हा शालिग्राम तुम्ही जेव्हा तुळशीपाशी ठेवाल त्यावेळेस त्यांच्या घरामध्ये आनंद, शांतता तसेच सुख समृद्धी नांदायला सुरुवात होईल. अनेक लोकांना रात्रीची झोप व्यवस्थित लागत नाहीये, त्यांना वाईट स्वप्ने पडत असतात. अशा लोकांनी तुळशीची 5 पाने दिवसभरात कधीही तोडायची आहे, ती स्वच्छ करायची आहेत आणि संध्याकाळी ग्लासमध्ये पाणी घेऊन त्या पाण्यामध्ये तुळशीची 5 पाने टाकायची आहेत. हा ग्लास संध्याकाळी आपल्या उशाशी ठेवायचा आहे आणि त्या ग्लासवर एखादी प्लेट झाकून ठेवायचे आहेत. सकाळी उठल्यानंतर ब्रश केल्यानंतर हे ग्लास भरलेले पाणी प्यायचे आहे. त्यामुळे आपल्याला वाईट स्वप्ने पडणे तसेच झोप न लागणे या समस्या दूर होणार आहेत. तुळशीचा प्रभाव अधिक करण्यासाठी आपल्याला तुळशीपाशी तिसरी वस्तू ठेवायची आहे, ती म्हणजे सकाळच्या वेळी किंवा सूर्यास्ताच्या वेळी तुम्हाला एक तुपाचा दिवा आपल्या तुळशीपाशी प्रज्वलित करायचा आहे. हे तूप शुद्ध देशी गाईचे असेल तर खूपच उत्तम आहे किंवा इतर कोणत्याही गाईचे तूप घेतले तरीही चालेल, परंतु तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे.
हा दिवा प्रज्वलित करीत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमो या मंत्राचा जप करण्यास अजिबात विसरू नका. तुपाचा दिवा प्रज्वलित केल्याने अनेक देवी देवता आमंत्रित होतात, तसेच आपल्या घरामध्ये लक्ष्मी आकर्षित होते व आपल्याला पैशाची कमतरता कधीच भासत नाही. तर अशा प्रकारच्या या 3 वस्तू जर तुम्ही तुळशीजवळ ठेवल्या तर तुम्हाला कोणत्याही अडचणींचा सामना करावा लागणार नाही. प्रत्येक कामात अपयश येत असेल तर या 3 वस्तू तुळशीजवळ ठेवल्याने तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळत जाईल. पैसा अजिबात कमी पडणार नाही. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.